सर्वांचेच लक्ष लागून राहिलेल्या शिवसेना आमदार अपात्रतेचा महानिकाल काल बुधवारी अर्थात दहा जानेवारी रोजी विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी दिला. या निकालात केंद्रीय निवडणूक आयोगापाठोपाठ खरी शिवसेना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटाचीच असल्याचं शिक्कामोर्तब विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी केलं. अर्थात सेना ही शिंदेंचीच आहे असं स्पष्ट केलं. सोबतच शिंदे आणि उद्धव ठाकरे गटाने परस्परांवर केलेल्या आमदार अपात्रतेच्या याचिका फेटाळून लावत दोन्ही गटांच्या आमदारांना पात्र ठरवले आणि ऐतिहासिक निकाल दिला. शिंदे गटाने या निर्णयाचं स्वागत केलं तर ठाकरे गटाने हा निर्णय अमान्य करीत या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता खरी शिवसेना ही शिंदेंची असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झालं. परंतु आता शिंदेंसोबत जे घडले तेच अजित पवारांसोबत घडून शरद पवारांची राष्ट्रवादी अजित पवारांकडे जाणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. याविषयी जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवारांनी वेगळं होण्याचा निर्णय घेत राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पाडली, ज्यामुळे शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादीतही दोन गट पडले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात याचिका दाखल केली. निवडणूक आयोगात ही लढाई सुरू आहे, तर विधिमंडळातही याबाबत मोठा वाद असल्याचे पाहायला मिळते. पण काल विधानसभा अध्यक्षांनी शिवसेनेबाबत घेतलेल्या निर्णयामध्ये विधिमंडळातील बहुमत कोणाकडे आहे याबाबतचा निर्णय घेतला. त्यामुळे असाच निकष जर का राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत लागू करण्यात आला तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बाजू वरचढ ठरेल आणि त्यानुसार शरद पवारांनी रुजवलेली वाढवलेली राष्ट्रवादी काँग्रेस ही अजित पवारांच्या हातात जाईल. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे एकूण त्रेपन्न आमदार निवडून आले आहेत. त्यातील चाळीसपेक्षा अधिक आमदारांचा पाठिंबा हा अजित पवारांना असल्याचा दावा वेळोवेळी करण्यात आला आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांनी या बहुमताच्या आधारे निकाल देण्याचा निर्णय घेतला तर एकनाथ शिंदे यांच्याप्रमाणे अजित पवारांची बाजू भक्कम असल्याचं पाहायला मिळतंय. काल झालेल्या निर्णयाचा आता अजित पवारांना फायदा होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. कारण शिवसेनेप्रमाणेच न्याय लावला तर शरद पवार गटाचे व्हीप जितेंद्र आव्हाड यांची नियुक्ती चुकीची ठरवली जाऊ शकते आणि अजित पवार गटाचे व्हीप अनिल पाटील यांची निवड योग्य ठरवली जाऊ शकते. यामुळे देखील व्हीपच्या बाबतीत अजित पवारांची बाजू, अजित पवार गटाची बाजू ही वरचढ ठरू शकते, अजून स्पष्ट होईल आणि वरचढ आहे. कारण अनिल पाटील हे राष्ट्रवादीच्या फुटीच्या आधी व्हीप होते. अजित पवारांनी बंड केल्यानंतर अनिल पाटील हे त्यांच्यासोबत गेले. त्यामुळे या प्रकरणात व्हीपबाबत कोणताही निर्णय घेणे हे विधानसभा अध्यक्षांना अधिक सोपे होणार आहे. कालच्या निकालाच्या विरोधात ठाकरे गट आता सुप्रीम कोर्टात जाणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या प्रकरणाची कायदेशीर लढाईला सुरुवात होणार आहे. परंतु यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेसमधील शरद पवार गट चिंतेत सापडलेला आहे. कारण सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे बहुमत हे अजित पवार गटाकडे आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष आणि चिन्हावर देखील अजित पवारांनी दावा केला असून हा वाद केंद्रीय निवडणूक आयोगात पोहोचला आहे. मग शिवसेनेच्या बाबतीत केंद्रीय निवडणूक आयोगानं ज्याप्रमाणे निकाल दिला आणि सांगितलं की चिन्ह आणि पक्षाचं नाव हे शिंदे शिंदेंचंच असेल, शिवसेना ही त्यांचीच असेल, त्यावरच शिक्कामोर्तब करल, त्याच बाजूला पुढे ढकलत राहुल नार्वेकरांनी तसाच निकाल दिला. आणि जर का आत्ता निवडणूक आयोगामध्ये, केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी सुनावणी सुरू आहे त्या सुनावणीमध्ये अजित पवार गटाला चिन्ह, घड्याळ आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं नाव जर भेटलं तर कदाचित राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय दिलाय तो अजित पवार गटाच्या बाबतीत देखील आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत देखील येऊ शकतो. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष देखील अजित पवारांना भेटू शकतो, अजित पवारांचा होऊ शकतो. या सगळ्या गोष्टीवर नेमकं तुम्हाला काय वाटतं? शिवसेनेची जी सुनावणी आली ती योग्य आहे का? ठाकरे गटाला अशा प्रकारे दखल करणं किंवा ठाकरे गटावर ही वेळ येणं योग्य आहे का? नक्की कमेंट करून सांगा. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेमका कोणाचा होईल हे देखील कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra.